तळ्यात मळ्यात करीत अखेर भाजपानं सोलापूर लोकसभेसाठी आमदार राम सातपुते यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला आहे. कोण आहेत हे राम सातपुते? त्यांचा थोडक्यात परिचय असा. नाव राम विठ्ठल सातपुते, जन्म 12 मार्च 1988, जन्मठिकाण डोईठाण, तालुका आष्टी, जिल्हा बीड, महाराष्ट्र. शिक्षण बीटेक पॅकेजिंग टेक्नॉलॉजी. ज्ञात भाषा मराठी, हिंदी व इंग्रजी. वैवाहिक माहिती विवाहित, पत्नी संस्कृती राम सातपुते. स्वतःचा व्यवसाय सामाजिक कार्य, पक्ष भारतीय जनता पार्टी. आमदारासाठी मतदारसंघ 254 माळशिरस, अनुसूचित जाती, जिल्हा सोलापूर. त्याचप्रमाणे ते अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे महाराष्ट्र प्रदेश मंत्री, भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष. सन 2017मध्ये सामाजिक कार्याबद्दल पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे मराठा युवारत्न पुरस्कार व साहेब प्रतिष्ठानतर्फे संघर्ष योद्धा पुरस्कारानं सन्मानित. ऑक्टोबर 2019मध्ये माळशिरस राखीव विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवड. भारतीय जनता युवा मोर्चा राष्ट्रीय उपाध्यक्ष पदावर कार्यरत.